लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूज युट्यूब चॅनल ला करा आणि बेल आयकॉन प्रेस करा अनेक वेळा भेट झालेली आहे आणि आपण सगळ्यांनी पाहिलं असेल ज्या दिवशी त्यांचा अर्ज आपण दाखल केला त्या दिवशी पूर्ण त्या त्यांच्या प्रचार मिरवणुकीमध्ये मी होतोच फॉर्म भरतानासुद्धा होतो परंतु आता एक उमेदवाराचा जे एक थोडंसं अशी एक प्रथा आहे की काही वेगवेगळ्या पक्षाच्या लोकांना कार्यालयामध्ये जाऊन भेटी देणं त्याप्रमाणे ते आलेले होते आणि आमचे सगळे कार्यकर्ते जे आहेत जिल्हाध्यक्ष शहराध्यक्ष महिला युवा वगैरे सगळे मागासवर्गीय जे आमचे जे काही फ्रंटल ऑर्गनायझेशन्स आहेत ते सगळे लोक होते युवक वगैरे आणि कामाला सुरुवात झालेली आहे आणि आता प्रचाराचा वेग आता वाढेल महायुतीचे भुजबळ साहेब ज्येष्ठ नेते आहेत आणि म्हणून आज आपण त्यांची भेट घेऊन आपल्या सर्वच महायुतीच्या सर्वच जे मित्रपक्ष आहेत अशा सर्वच मित्रपक्षांच्या नेत्यांशी भेटून त्यांनी त्यांचे सर्वच पदाधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी सहभागी व्हावं यासाठी आपण विनंती केलेली आणि त्यांनी तशा सूचना सर्व पदाधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी केल्या मला असं वाटतं का मा जरी वेळ कमी असला तर आपण या अगोदर विद्यमान खासदार म्हणून जनतेपर्यंत गेली दहा वर्षापासून आहोत आचारसंहितेच्या अगोदर देखील आपण विकास कामांच्या माध्यमातून संपूर्ण लोकसभा मतदारसंघामध्ये फिरून आलो होतो म्हणून प्रचार महायुतीचं या ठिकाणी राष्ट्रवादी भाजप शिवसेना मनसे आणि आर पी आय यांची ताकद देखील मोठी आहे आणि सर्वांनी एकत्रित काम केलं तर निश्चित मला असं वाटतं का त्या ठिकाणी यश मिळेल मला असं वाटतं का भुजबळ साहेबांच्या सहभागी झाल्यानं निश्चितच एक मोठी ताकद आता ता या महायुतीला या ठिकाणी मिळालेली आणि आमचा विजय हा निश्चित त्या ठिकाणी सोपा होईल निश्चितच साहेब म्हणजे ज्या ज्या ठिकाणी त्यांना सांगितलं जाईल तर मला असं का निश्चित त्या ठिकाणी ती सभा घेते मला असं वाटतं की या अगोदर आपली उमेदवारीच फॉर्म भरण्या फॉर्म भरायची तीन तारीख होती आणि दोन तारखेला त्या ठिकाणी उमेदवारी दिली आणि फक्त एक दिवसामध्ये काय करणार <laughs> आणि म्हणून <laughs> त्याच्या अगोदर आपल्यालाही माहित नव्हतं का कोणाची उमेदवारी जाहीर कुठल्या एखाद्या उमेदवाराला सगळ्याच गोष्टी बघणं दुछ जे आहे शक्य होत नाही आणि सहासा विधानसभा वॉर्ड कोण कुठे काय करत कोण कुठे काय